Nanded शहराजवळच्या नेरली या गावात शंभरहून अधिक जणांना विषबाधा झाली. पिण्याच्या पाण्यामुळे विषबाधा झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. गावातील सार्वजनिक पाणी पुरवठ्याच्या टाकीतून पाणी पुरवठा केला जातो. याच टाकीतील पाणी पिल्याने विषबाधा झाली. रात्री काही जणांना उलट्या, जुलाब, चक्कर येणे असा त्रास होऊ लागला. नंतर मात्र हा प्रकार वाढत गेला. मोठ्या संख्येने रुग्ण वाढत असल्याने मिळेल त्या वाहनाने रुग्णांना शासकीय आणि खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. रात्रीतून शंभरहून अधिक जणांना विषबाधा झाली. आज सकाळपासून देखील अनेकांना असाच त्रास झाला. त्यांची तपासणी करून उपचार करण्यात आले. गावात आरोग्य पथक तळ ठोकून आहे. आलेल्या रुग्णांची तपासणी करून उपचार दिले जात आहेत. जास्त त्रास असलेल्या रुग्णांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवले जात आहे. सार्वजनिक टाकीतील पाणी दूषित झाल्याने हा प्रकार घडल्याचं डॉक्टरांनी सांगितले. आरोग्य विभागाने पाण्याचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहे. सध्या पाणी पुरवठा बंद करण्यात आला असून टाकीची सफाई सुरू केली जात आहे.